गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थ तयापाशी, तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्याचे हृदयी धरू. गुरुपौर्णिमा 2 दिवसावर आहे. गुरुपौर्णिमा या दिवशी महर्षी वेद व्यासांचा जन्म झाल्याने या दिवसाला व्यासपौर्णिमा किंवा वेद पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरुपौर्णिमा नावातच गुरु असल्याने ही पौर्णिमा गुरूंना समर्पित आहे. यंदाची गुरुपौर्णिमा अत्यंत विशेष अशी आहे, कारण ती गुरुवारी आली आहे. या दिवशी आपल्या गुरूंसोबत श्रीहरी श्री विष्णूंची देखील पूजा केली जाते. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीची सुरुवात ही 10 जुलै 2025 वार गुरुवार रात्री 1:36 होते आणि 11 जुलै 2025 वार शुक्रवार या दिवशी पहाटे 2:07 ती संपणार आहे. म्हणजेच पौर्णिमा तिथी ही पूर्ण दिवसभर असणार आहे. म्हणजेच यंदा गुरुपौर्णिमेचा उत्सव हा 10 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. आध्यात्मिकदृष्ट्या गुरुपौर्णिमेच्या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी मंत्रपठण, स्तोत्रपठण, ग्रंथांचे पठण आपण या दिवशी करत असतो. पण फक्त या पठणानेच आपल्याला गुरु भेटतात का? तर नक्कीच नाही. तर तुम्ही म्हणाल, मग ग्रंथपठण आणि स्तोत्रे का वाचायची? सगळीकडे तर आपल्याला फक्त ग्रंथाचे पारायण, स्तोत्रांचे पारायण, मंत्रांचे जप करायला सांगितले जातात. असे म्हटले जाते की गुरु आणि शिष्य हे आधीच ठरलेले असतात, पण ते गुरु आयुष्याच्या कोणत्या वेळी आणि कसे भेटतील हे सांगणे अशक्य आहे. त्यामुळे जोवर आपल्याला मानवरूपी गुरु भेटत नाहीत तोपर्यंत आपण आपल्या ग्रंथांना, आपल्या स्तोत्रांना, आपल्या मंत्रांना, त्याचप्रमाणे आपल्या पुस्तकांना देखील प्रथम गुरु मानले पाहिजे. आणि म्हणूनच ग्रंथपठण, स्तोत्रपठण, मंत्रपठण ह्यांना अत्यंत महत्त्व आहे. या माध्यमातूनच आपण आपल्या गुरुपर्यंत पोहोचत असतो. आपले गुरु हे प्रथम मार्ग दाखवतात, त्या मार्गावरती चालण्यासाठी पूर्ण मार्गदर्शन करतात, तत्वाने मार्ग कसा धरावा हे सांगतात. आणि ज्यावेळी आपण हे सारे ज्ञान स्वतःमध्ये आत्मसात करून आपल्या स्वतःमध्ये बदल करतो त्यावेळी आपण आपोआपच त्यांचे शिष्य बनलेले असतो. त्यासाठी वेगळे काही करण्याची गरजच नसते, कारण गुरूंनी सांगितलेले ज्ञान, तत्व हे जेव्हा आपल्याला पटायला लागतात आणि आपसुकच आपण ती आपल्या आचरणात आणू लागतो, आपल्याला यश मिळू लागते. आणि त्या बदल्यात आपल्या गुरूंना आपल्याकडून काही मिळावे अशी अपेक्षा कधीच नसते. आणि म्हणूनच त्यांच्याबद्दल कृतज्ञता, प्रेम, आदर व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा होय.
या दिवशी काय करावे? या दिवशी लवकर उठावे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठावे. नित्य कामे उरकून आपण प्रथम घरातील देवांची पूजा करावी. आपल्या इष्ट देवतेची म्हणजेच आपण ज्यांना गुरु मानत असाल त्यांच्या फोटोवर, मूर्तीवर विधिवत अभिषेक करावा. अभिषेकामध्ये पंचामृताने म्हणजेच दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचे मिश्रण, त्याचप्रमाणे फुलांनी, वेगवेगळ्या फुलांनी, चंदन पाण्याने, अत्तराने, पाण्याने अभिषेक घालावा. चंदन अत्तर लावावे, वस्त्रे घालावीत, त्यांना हार घालावा, फुले वाहावीत, पिवळ्या रंगांची फुले वाहावीत, धूप दीप दाखवावा, नैवेद्य दाखवावा, तुपाच्या दिव्याने आरती करावी. या दिवशी सेवा काय कराव्यात? सर्वात आधी सांगेन, तुम्ही ज्यांना गुरु मानले आहेत त्या देवतेचा कोणताही मंत्र जो तुम्हाला येत असेल त्या मंत्राचा पूर्ण दिवस जप करावा. किमान एक माळपासून ते 108 माळांपर्यंत तुम्ही जप करू शकता. त्याचप्रमाणे स्वामींची पूजा करणार आहात तर स्वामींचे सर्व स्तोत्र, मंत्र, नित्यसेवा उपासना पुस्तकात सर्व स्तोत्रे दिलेली आहेत, त्यांचे तुम्ही पठण करू शकता. त्याचप्रमाणे इतर कोणी इष्ट देवतेची, गुरुची पूजा करत असाल त्या देवतेची स्तोत्रे, पुस्तिका, ग्रंथ आधीच आणून ठेवावे, जेणेकरून त्या दिवशी तुम्ही ती सेवा करू शकाल. कारण पौर्णिमेचा दिवस असल्याने याच दिवशी 12 महिने पौर्णिमेच्या सेवा देखील असतात. शिवाय सत्यनारायण देखील याच दिवशी संध्याकाळी करायचा असल्याने वेळेचे थोडे नियोजन करून सर्व सेवा करायच्या आहेत. स्वामी चरित्र सारामृत, संक्षिप्त गुरुचरित्र, स्वामींचा नामजप, तारक मंत्र, स्वामींचे विविध स्तोत्रे, त्याशिवाय दत्त महाराजांची विविध स्तोत्रे, दत्त महाराजांचा मंत्र, पौर्णिमा म्हणून लक्ष्मी विष्णूंची सेवा, विष्णू सहस्त्रनाम, श्रीसुक्त, पुरुष सुक्त इत्यादी स्तोत्रांचे श्रवण आणि पठण या दिवशी करायचे आहे. अर्थात अगदीच सगळ्या सेवा कामांमुळे, नोकरीमुळे, लहान मुलांमुळे, आरोग्याच्या तक्रारीमुळे शक्य होत नाहीत, पण शक्य तितक्या सेवा करण्याचा प्रयत्न करावा. पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने तुम्ही जे काही कराल ती गुरूंसाठी भेटवस्तू असणार आहे. म्हणूनच या दिवशी थोडे लवकर उठावे, पूर्ण दिवसाचे नियोजन करावे. अगदी छोटी देखील सेवा केली तरी ती श्रद्धेने आणि भक्तीने मनोभावे करा. शेवटी गुरु आपल्याला नेहमी सांभाळून घेत असतात, ते केवळ आपला भाव पाहत असतात. त्यामुळे कोणीतरी सांगितलेले आहे, कोणत्या तरी व्हिडिओमध्ये ऐकलेले आहे म्हणून नाही, तर तुम्ही ते किती प्रेमाने करीत आहात हे जास्त महत्त्वाचे आहे. या दिवशी जमले तर अन्नदान करा. अन्नदानासारखे श्रेष्ठ दान असे कुठलेच दान नाही. त्यामुळे या दिवशी गरिबांना, गरजूंना अन्नाचे दान करा. लहान मुलांना खाऊ वाटा. खरे तर पूर्ण आयुष्यभर प्रत्येक दिवशी किमान सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना आपण आपल्या गुरूंचे आभार मानले पाहिजेत.
त्यांनी दिलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक सुखासाठी आणि आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांचे आभार मानले पाहिजेत. गुरु हे कसे आपल्यापर्यंत येतात, कोणत्या रूपामध्ये येतात हे आपल्याला देखील कळत नाही. श्री दत्तगुरूंनी देखील 24 गुरु केलेले होते, तर त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये आपला गुरु शोधला होता. प्रत्येक गोष्टीकडून जिथून आपल्याला काही चांगले शिकण्यासाठी मिळते, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला मार्ग दाखवण्यासाठी ती व्यक्ती त्या वेळेला आपल्या सोबत असेल, तर अशा व्यक्तीला आपण गुरुच मानले पाहिजे. गुरु हे प्रत्येक क्षणी आपल्या सोबत असतात. आपले मन, बुद्धी, शरीर, आपले संपूर्ण जीवन संतुलित समाधानी ठेवण्याचे काम आपले गुरु आणि त्यांनी दिलेले मोलाचे ज्ञान करीत असतात. म्हणून फक्त गुरूंचा फोटो किंवा मूर्तीची पूजा केली की गुरुपौर्णिमा साजरी केली असे नाही, तर त्यांच्या ज्ञानाद्वारे आपल्याला काय शिकवले आहे, त्याचे सार काय आहे हे आपण आठवणीत ठेवून आपले आचरण, विचार, आचार आणि कर्म ठेवले तर रोजच गुरुपौर्णिमा साजरी केल्याचा आनंद मिळेल. या दिवशी आपल्या हातून जेवढी होईल तेवढी आपल्या गुरूंची सेवा करायची आहे आणि त्यांचा कृपाशीर्वाद मिळवायचा आहे. त्यांना खुश करण्यासाठी नव्हे, तर त्यांनी जे आपल्यासाठी जे काही केलेलं आहे, जो आपल्याला मार्ग दाखवला आहे, अडीअडचणींमध्ये जे आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत, त्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आपल्या उपासनेद्वारे, आपल्या सेवेद्वारे एक छोटीशी भेटवस्तू म्हणून आपली श्रद्धा आणि भक्ती त्यांच्या चरणी अर्पण करायची आहे. त्यामुळे त्यांचा कृपाशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव असणार आहे. देवाआधी जवळ कोण असतो तर तो गुरु असतो. स्वतः ते आपल्या जवळ येतात. आपल्याला सन्मार्ग दाखवणारे गुरु, त्या गुरूंना ओळखा, स्वतःची योग्यता वाढवा, म्हणजे गुरूंना शोधायची गरजच पडणार नाही. गुरु स्वतःच तुमच्या जवळ येतील. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.